पक्क धरा बघा, पक्क बसता तुम्ही आता.
राहू दे, राहू दे. आपण पुढे हायवे इथे कट मारत.
नाही नाही, इथे गाडी आहे आपल्या चान्स, येईल, आडवं मारा.
हा, नाही नाही, तो इथे टर्न मारला. त्याने फिरला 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 तो.
फिरला?
फिरला फिरला फिरला. आपण पुढून जायचं का?
कुठून जाऊ? बरोबर, कुठून फिरलं?
Nashik आयुक्तालयाअंतर्गत काल रात्री आडगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये स्टॉप अँड सर्च कारवाईदरम्यान 28 किलो गांजा पकडण्यात आलेला आहे. विशेष बाब म्हणजे स्टॉप अँड सर्च कारवाई सुरू असताना एक लाल रंगाची गाडी भरधाव वेगामध्ये न जुमानता स्टॉप अँड सर्च कारवाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सरळ अंगावर त्यांनी घालण्याचा प्रयत्न केला आणि पळून गेले. तात्काळ सदर कर्मचाऱ्यांनी नियंत्रण कक्षाला कॉल देऊन गाडीविषयी कळवलं. लाल रंगाची मारुती गाडी होती आणि त्यांनी नियंत्रण कक्षाकडून मदत घेऊन इतर वाहनांना देखील बोलावलं. सर्व वाहनांनी सलग सुमारे 1 तास रात्री 2:30 ते जवळपास 3:30पर्यंत सलग सुमारे 25 किलोमीटर वाहनाचा पाठलाग केला. विशेष म्हणजे रात्री रस्त्यावर जी इतर वाहनं होती, सिव्हिलियन्सची किंवा इतर जी घरं होती, कुणालाही इजा न होऊ देता आणि त्या वाहनामध्ये काहीही असू शकलं असतं, अशा वेळेस कुणालाही इजा न होऊ देता एकमेकांशी प्रॉपर कोऑर्डिनेशन ठेवून सर्वांनी पाठलाग करून ह्या वाहनाला ज्या ठिकाणी कुणी राहत नाहीत अशा एरियामध्ये जाण्यास बंधनकारक केलं, भाग पाडलं आणि त्या एरियामध्ये जाऊन एका साईडला ते वाहन सर्वांनी मिळून एका साईडला त्याला घेण्यास भाग पाडलं. त्या वाहनामधील एकूण 5 व्यक्ती होते, त्यातील 4 व्यक्ती निघून गेले, परंतु एक व्यक्तीला पकडण्यात त्या ठिकाणी यश आलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांनी एकूण 28 किलो गांजा या वाहनासह पकडलेला आहे. या सर्व मुद्देमालाची जप्त किंमत सुमारे 15 लाखाची होती आणि ह्या कारवाईबद्दल माननीय पोलीस आयुक्त यांनी सर्व कर्मचाऱ्यांचं रोख बक्षीस देऊन गौरव केला आहे.
त्यांनी जाम करायला हवा.
इकडं काहीच दिसेना बाबा. हळू घ्या, हळू. कुठे गेला, कुठे गेला? भेटला असेल ना तो. उतरा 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 उतरा.